सोशल मीडियावर रोज आपण बघतो, हा नंबर लकी आहे, हा उपाय करा, एकवीस दिवसात करोडपती व्हाल. पण खरंच असं होतं का? हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला सत्य आणि देवावरचा खरा विश्वास जगात पोचवायचा असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश शेअर करा, जेणेकरून अजून लोकांना सत्य कळेल. सोशल मीडियावर आजकाल तुम्ही बघतच असाल, हा नंबर लकी आहे, हा नंबर तुमचं आयुष्य बदलून टाकेल, हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्ही श्रीमंत व्हाल. कधी सात नंबर, कधी अकरा नंबर, कधी आठ नंबर. कोणी म्हणतं हा शुभ आहे, कोणी म्हणतं हा अशुभ आहे आणि पुढे सांगतात हा नंबर वापरला तर भाग्य उजळेल, एकवीस दिवसात करोडपती व्हाल, फक्त हा उपाय करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. पण मित्रांनो, खरंच असं होतं का? फक्त नंबर पोस्ट शेअर केल्याने किंवा एका वाक्याने आपलं भाग्य बदलतं का? तर याचं उत्तर आहे नाही. नशीब बदलतं आपल्या कर्माने आणि कर्माचे फळ देतो देव. देवा देव देणार असेल ना तर तो कोणालाही विचारत नाही, कोणताही लकी नंबरची गरज लागत नाही. देणारा तो आहे. स्वामी समर्थांवर जो विश्वास ठेवतो त्याचं रक्षण तो स्वतः करतो. पण आजच्या सोशल मीडियावर लोक खोट्या गोष्टी सांगून पैसा कमवत आहेत. हा उपाय करा, हा नंबर लिहा, हा मंत्र म्हणा. पण मित्रांनो, देव कधी व्यवहारात नसतो. देवाला फसवता येत नाही. त्याच्याकडे मिळवायचं असेल तर फक्त एकच मार्ग आहे, कर्म आणि श्रद्धा. तुम्ही मेहनत करा, तुमचं काम प्रामाणिकपणे करा, लोकांना मदत करा, वाईट विचार सोडा. हाच आहे देवाचा खरा उपाय. देवाला जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तो योग्य वेळ देताच देतो. कोणताही नंबर, कोणताही उपाय, कोणतीही पोस्ट त्याचं ठरवलेलं बदलू शकत नाही. कारण देव देणार असेल तर त्याला कोणीच थांबवू शकत नाही आणि तो देणार नाही असेल तर जगातल्या कुठल्याही उपायाने काही होणार नाही. म्हणून मित्रांनो, या खोट्या गोष्टींना बळी पडू नका. देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा. कारण चांगलं कर्म केल्यानेच चांगलं फळ मिळतं आणि देव नेहमी त्या माणसाच्या पाठीशी असतो जो प्रामाणिकपणे जगतो, देवावर विश्वास ठेवतो.
कर्म करा आणि शांत राहा. देव तुमच्यासाठी योग्य वेळ नक्की काहीतरी मोठं ठरवून ठेवलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आतापासून या गोष्टींना बळी पडू नका. देवावर विश्वास ठेवा, कर्म करा आणि प्रत्येक दिवस असाच मनाशी म्हणा, देव तू आहेस माझ्यासोबत, मला फक्त योग्य मार्ग दा दाखव. हा विश्वास ठेवला ना तर तुमच्या जीवनात बदल होणारच. तो कोणत्याही नंबरपेक्षा मोठा आणि खरा असेल.